नमस्कार. पोस्ट ऑफिसची एक खास योजना आहे, post office बेस्ट प्लॅन आणि बेस्ट इंटरेस्ट प्लॅन. आता ह्याच्यामध्ये बेस्ट इंटरेस्ट काय आहे आपण माहिती घेऊया थोडीशी. आपल्या आयुष्यात अनिश्चितता ही कायमची सोबती असते, त्यामुळेच आपल्याला भविष्याच्या दृष्टीने आर्थिक नियोजन करणे फार गरजेचे आहे. अनेकजण आपल्यातलं भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी बचत करतात, गुंतवणूक करतात. अशाच सुरक्षित आणि विश्वासार्ह गुंतवणुकीचा विचार करत असाल तर पोस्ट ऑफिसची टाइम डिपॉझिट योजना तुमच्यासाठी उत्तम पर्याय ठरू शकते. ही योजना अशी आहे जिथे तुम्ही एकदाच गुंतवणूक केली तर पुढील काही वर्षात फक्त व्याजातूनच लाखो रुपये कमवू शकता. ही योजना भारत सरकारच्या संरक्षणाखाली येते, त्यामुळे गुंतवणुकीबाबत कोणताही धोका नाही आहे. गुंतवणुकीवर खात्रीशीर परतावा. पोस्ट ऑफिस टाइम डिपॉझिट ही एक मुदत ठेव योजना आहे. यात तुम्ही ठराविक काळासाठी एक रक्कम गुंतवू शकता आणि त्या रकमेवर निश्चित व्याज मिळवू शकता. या योजनेत विविध कालावधीसाठी वेगवेगळे व्याजदर लागू होतात. सध्या 1 वर्षासाठी 6.9%, 2 वर्षासाठी 7%, 3 वर्षासाठी आणि 5 वर्षासाठी 7.5% इतका व्याजदर दिला जात आहे. 5 वर्षांची गुंतवणूक केली तर तुमच्या मूळ रकमेवर तब्बल 7.5% दराने व्याज मिळते आणि हे सगळं सरकारच्या हमीसह. 10 लाख गुंतवा, 4.5 लाख फक्त व्याजातून मिळवायचे. जर तुम्ही 5 वर्षांसाठी 10 लाख रुपये गुंतवले तर या काळात तुम्हाला एकूण सुमारे 4,49,948 रुपये मिळतील. म्हणजेच 5 वर्षानंतर तुम्हाला एकूण 14,49,948 रुपये मिळणार आहेत. आणि हे फक्त सर्व फक्त स्थिर आणि सुरक्षित गुंतवणुकीतून. तर बचतीला मिळणार अधिक मूल्य. आजकाल अनेकजण आपल्या महिन्याच्या उत्पन्नातून थोडी रक्कम बाजूला काढून बचत करत असतात. मात्र ही बचत जर योग्य ठिकाणी गुंतवली तर त्याचा परतावा अधिक मिळतो. पोस्ट ऑफिसची ही योजना अगदी अशाच प्रकारची आहे, सुरक्षित आणि लाभदायक. फक्त 1000 रुपये भरूनही या योजनेत खाते उघडता येते. एकट्याचे खाते असो वा जॉईंट खाते, दोन्ही प्रकारांमध्ये सुविधा उपलब्ध आहेत. तसेच वयाच्या 10 वर्षावरील मुलांचे खाते पालक उघडू शकतात. आता कर सवलतीचा लाभही मिळतोय. फक्त परतावाच नाही तर या योजनेचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे कर सवलत. आयकर कायद्यातील कलम 80C अंतर्गत 5 वर्षांच्या मुदतीसाठी गुंतवणुकीवर टॅक्स सूटही मिळते. याशिवाय या ठेवीदरम्यान गरज भासल्यास लोन घेण्याची सुविधाही उपलब्ध आहे. गुंतवणुकीसाठी योग्य निर्णय आहे. पोस्ट ऑफिस टाइम डिपॉझिट योजना ही सर्व त्यांच्यासाठी खास आहे ज्यांना त्यांच्या पैशावर स्थिर आणि हमी असलेला परतावा हवा आहे. शेअर मार्केटचा धोका पत्करायचा नसेल तर ही सरकारी योजना एक उत्तम पर्याय ठरू शकते. गुंतवणूक करताना खात्री आणि सुरक्षिततेचा विचार करावा महत्त्वाचा असतो आणि जर फक्त व्याजातूनच 4.5 लाख रुपये मिळणार असतील तर अशा योजनेचा विचार नक्कीच करायला हवा. धन्यवाद.